झंझट. नेहमीप्रमाणेच काहीशी धावपळीची असणारी ती संध्याकाळ. जो तो दिवसभराची कामे आटपून आपल्या घरट्याकडे निघाला होता. तेवढ्यात रस्त्याच्या कडेला जमलेली गर्दी प्रत्येकाची नजर वेधून घेऊन तिथून येणाऱ्या जाणाऱ्यांची मनातली उत्सुकता चाळवत होता आणि म्हणूनच गर्दीचे पाय आपोआप त्या दिशेने वळत होते. त्या गर्दीसमीप पोहोचून जो तो आत डोकवून पाहण्याचा प्रयत्न करत होता. गर्दीच्या केंद्रस्थानी एक आजी निपचित पडलेली होती. गर्दीपैकी कुणी तिला हाक देत नव्हतं, तर कुणी दुरूनच तिचा श्वास यंत्रणा चालू आहे की नाही हे न्याहाळत होतं, तर कुणी कुतूहलाने त्या आजीकडे पाहून मार्गस्थ होत होता. पण कुणीही त्या आजीची आस्थेने चौकशी करण्यास, तिला नेमके काय झाले आहे हे पाहण्यास पुढे धजावत नव्हता. लगता है मर गई बुढ़िया, गर्दीतल्या एकाने तर्क लावला. पर सांसें तो चल रही है, आणखीन एकाने निष्कर्ष लावला. त्या ठिकाणी येणारा प्रत्येक जण गर्दीतून आत डोकवून त्या आजीला पाहून फक्त आपले मत व्यक्त करून पुन्हा मार्गस्थ होत होता. अरे कोई पुलिस को तो बुला दो, गर्दीतून पुन्हा एक आवाज घुमला. अरे नहीं यार, वो पुलिस का झंझट में कौन पड़ेगा भाई, कुणीतरी पुटपुटत त्या गर्दीतून वेगळा झाला आणि त्याच्या मागोमाग आपल्या सामाजिक कर्तव्याचे भान विसरून जगातून माणुसकी हरवत चाललेल्याचा जिवंत पुरावा देत त्या वृद्धेकडे दुर्लक्ष करीत ती गर्दी पूर्वीपेक्षा जास्त गतीने पांगली. कारण त्या असहाय्य वृद्धेस सहाय्य करून कोणीही पोलिसांच्या झंझटमध्ये पडण्यास तयार नव्हता. धन्यवाद.